मित्रांनो, महाराष्ट्रातील दोन प्रमुख शहर मुंबई आणि पुणे या दरम्यान आता एक एक्सप्रेसवेच्या संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. कारण हा जो बदल आहे तो ऐतिहासिक असणार आहे, ज्यामुळं वाहतूक कोंडी आणि अपघात कमी होणार आहे आणि यामधील अंतर देखील कमी होऊन वेळ देखील वाचणार आहे. पुणेकरांच्या एकंदरीत आयुष्यामध्ये या माध्यमातून बदल होणार आहे, याची आपण डिटेल जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरील मिसिंग लिंक प्रकल्प वेगाने पूर्ण होत असून ऑगस्टपर्यंत त्याचे काम पूर्ण करण्याचा निर्धार करण्यात आला आहे. सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी संबंधित अधिकाऱ्यांना हा रोड दर्जेदार व तसेच तो वेळेवर कसा पूर्ण होईल या संदर्भात स्पष्ट निर्देश दिलेले आहेत. कारण हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर मुंबई पुणे प्रवास अधिक वेगवान, सुरक्षित आणि आणि आरामदायक होणार आहे. या प्रकल्पामुळे महामार्गावरील वाहतूक नियंत्रणात राहील आणि अपघाताचे प्रमाण देखील कमी होऊ शकते. वेळ आणि अंतर कसे कमी होणार? सध्या खालापूर ते खोपोली इंटरचेंज आणि खोपोली ते एक्झिट ते कुसगाव म्हणजे सिंहगड इन्स्टिट्यूट दरम्यान मार्ग हा एकोणीस किलोमीटर लांब आहे. मात्र मिसिंग लिंक पूर्ण झाल्यानंतर हे अंतर साठ किलोमीटर कमी होऊन तेरा पॉईंट तीन किलोमीटर एवढेच होईल. म्हणून या माध्यमातून मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग हा सर्वात महत्त्वाचा द्रुतगती महामार्ग. मात्र घाट परिसरात वारंवार वाहतूक कोंडी आणि अपघात यामुळं पावसाळ्यात दरड कोसळण्याच्या घटना ज्यामुळं वाहतूक ठप्प होते, त्यामुळे प्रवाशांना अनेक अडचणींना सामना करावा लागल्यामुळं या मार्गावरील मिसिंग लिंक प्रकल्प राबवला जात आहे. वाहतूक सुरळीत करण्यासाठी हा प्रकल्प महत्त्वाचा आहे. यामध्ये राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी नुकतीच प्रकल्पाचा आढावा घेतला आणि कामाची प्रगती तपासली. राज्य रस्ते विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी प्रकल्पाच्या सद्यस्थितीत माहिती दिली. या बैठकीत मग पुणे विभागाचे अधीक्षक अभियंता राहुल वसईकर, कार्यकारी अभियंता राकेश सोनवणे, प्रकल्प सल्लागार हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. यामुळे प्रवासाचा वेळ वीस ते पंचवीस मिनिटांनी कमी होणार आहे. याचा थेट परिणाम इंधन बचतीवर होईल आणि वायू प्रदूषण देखील मोठ्या प्रमाणात कमी होणार. महामार्गावर दरवर्षी हजारो वाहने धावतात आणि या प्रकल्पामुळे त्यांचा प्रवास अधिक वेगवान आणि सुरक्षित होईल. पुणे शहरातील वाहतूक सुधारण्यासाठी देखील मुंबई पुणे द्रुतगती मार्गाच्या सुधारणेबाबत पुणे शहरातील वाढती वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी मिश्र सतरा रस्ते योजना राबवली जात आहे. पुणे महापालिका आणि वाहतूक पोलिसांनी या योजनेअंतर्गत बत्तीस प्रमुख रस्त्यावरील सुधारणा केलेली आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यात पंधरा प्रमुख रस्त्याची पुनर्रचना पूर्ण झाली असून उर्वरित सतरा रस्त्यावरील कामे वेगाने सुरू आहे. या योजनेसाठी राज्य सरकार लवकरच एक हजार कोटी रुपयाची विशेष तरतूद करण्याची शक्यता आहे.
या मिशन सतरा रस्ते योजनेअंतर्गत होणाऱ्या प्रमुख रस्त्यांमध्ये सासवड रोड, कात्रज मंतरवाडी बायपास, जुना एअरपोर्ट रोड, आळंदी रोड, पुणे मुंबई जुना road, Shastri road, Nehru road, Tilak road, Sadhu Vaswani road, Bund garden road आणि doctor Ambedkar road, Mahatma Gandhi road, M G road, Prince of Wales road, Kondhwa आणि इतर प्रमुख रस्त्यांचा समावेश असेल. हा प्रकल्प का महत्त्वाचा आहे? कारण मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग हा देशातील सर्वाधिक वाहतूक असलेला महामार्ग आहे. अनेक मोठ्या कंपन्या आणि औद्योगिक क्षेत्रे या मार्गावर आहेत. त्यामुळं या प्रवासाचा वेळ कमी होणे आणि वाहतुकीवरील अधिक ताण कमी होणे हे देखील महत्त्वाचे आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरील मिसिंग लिंक प्रकल्प ऑगस्टपर्यंत पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. हे काम वेळेत पूर्ण झाल्यास प्रवाशांचा वेळ आणि इंधन वाचण्यास मदत होईल. सोबतच पुणे शहरातील वाहतूक सुधारण्यासाठी मिशन सतरा योजनेअंतर्गत ही योजना वेगाने राबवली जाणार आहे. प्रकल्पासाठी राज्य सरकारकडून लवकरच मोठी आर्थिक मदत मिळण्याची शक्यता आहे. एकूणच या सुधारणा महाराष्ट्र राज्याच्या वाहतूक व्यवस्थेत मोठे बदल घडवून आणेल. ही होती मित्रांनो या प्रोजेक्टची छोटीशी अपडेट. भेटूया अशाच पुढील इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.